Chena or paneer, all the Indian breads will see nil rate. So रोटी किसी के ऊपर भी, चपाती और रोटी और पराठा और whatever it is, they all come to.
G S T काउन्सिलच्या छप्पनाव्या बैठकीत यावर निर्णय घेण्यात आला. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी तीन सप्टेंबर रोजी ही माहिती दिली. आता जीएसटीमध्ये चार, पाच टक्के आणि अठरा टक्के ऐवजी फक्त दोन स्लॅब असतील. यामुळे साबण, शॅम्पू, एसी, कार यासारख्या सामान्य गरजा देखील स्वस्त होतील. अर्थमंत्री सीतारामन म्हणाल्या की दूध, रोटी, पराठा, चेन्ना यासह अनेक पदार्थांसह जीएसटी मुक्त असतील. अर्थमंत्री सीतारामन म्हणाल्या की दूध, रोटी, पराठा, चेन्ना यासह अनेक अन्नपदार्थ जीएसटी मुक्त असतील. त्याचवेळी वैयक्तिक आरोग्य आणि जीवन विम्यावर कोणताही कर लागणार नाही. तेहतीस जीवनरक्षक औषधे, दुर्मिळ आजारांसाठी औषधे आणि गंभीर आजारांसाठी औषधे देखील करमुक्त असतील. लक्झरी वस्तू आणि तंबाखूजन्य पदार्थांवर आता अठ्ठावीस ऐवजी चाळीस टक्के जीएसटी लागेल. मध्यम आणि मोठ्या कार, तीनशे पन्नास सीसीपेक्षा जास्त इंजिन असलेल्या मोटारसायकली या स्लॅबमध्ये येतील. या बदलांचा उद्देश सामान्य माणसाला दिलासा देणे, लहान व्यवसायांना आधार देणे आणि तंबाखूसारख्या हानिकारक उत्पादनांवर कर वाढवून त्यांचा वापर कमी करणे आहे. अर्थमंत्र्यांनी सांगितले की नवीन स्लॅब नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून म्हणजेच बावीस सप्टेंबरपासून लागू होईल. दिव्य मराठी रिपोर्ट.